शरीराच्या याअवयवावरून तंतोतंत ओळखू शकता कोणत्याही मुलीचा स्वभाव, मुलांनो लग्न करण्याआधी एकदा नक्की पारखा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की एखाद्या मुलीचा स्वभाव नुसता तिला पाहून समजू शकत नाही तर तुमची थोडी गलतफहमी होत आहे. शरीराचे असे अनेक भाग आहेत त्याची बनावट व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाची अनेक रहस्ये उघड करते. तुम्हाला कोणत्याही व्यक्तीला जाणून घ्यायचे असेल तर त्याच्यासोबत वेळ घालवणे खूप गरजेचे आहे. पण अर्थात तुम्हालाही वाटत असेल की एवढा वेळ कोणाकडे आहे? जर तुम्ही यावर शॉर्टकट उपाय शोधत असाल तर तुम्हाला फक्त त्या व्यक्तीच्या नाकाचा आकार काळजीपूर्वक पाहण्याची गरज आहे. मंडळी, अनेक अभ्यासांमध्ये हे समोर आले आहे की आपल्या शरीराचे अवयव आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल बरेच काही सांगतात. त्यात नाकाच्या आकाराचाही समावेश होतो बर का. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व ओळखण्याचा हा सोपा मार्ग त्या तरुणांसाठी खूप फायदेशीर आहे जे मुलींना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतात. नाकाच्या आकाराचे जरी चौदा प्रकार असले तरी येथे आम्ही तुम्हाला काही मोजक्या नाकाच्या आकाराच्या लोकांकडे असणाऱ्या गुणधर्मांबद्दल सांगणार आहोत. तुम्हीही होणारी बायको पारखून बघूनच मगच निवडू शकता. एकदम सोपा आणि भन्नाट उपाय आहे. बबल्स पॉइंट व मोठ्या नाकपुड्या असतील तर ते नाक मोठे समजले जाते. असे नाक असलेली माणसे मुक्तपणे आयुष्य जगतात. या लोकांमध्ये अहंकार गरजेचा जास्त असतो. तसेच त्यांना इतरांच्या भावनांची पर्वा नसते. पण अशा लोकांमध्ये लहानपणापासून नेतृत्व गुण असतात. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ते कोणाचीही मदत घेत नाही. याशिवाय मोठे नाक असलेले लोक उधळपट्टीने पैसे खर्च करत नाहीत, जरी त्यांना राजेशाही थाटात राहणे आवडते. ज्या लोकांचे नाक गरुडाच्या चोचीसारखे असते ते आपले मनातील गोष्ट बोलण्यास आणि धोका पत्करण्यास घाबरत नाही. अशा लोकांना प्रत्येकाने त्यांचा आदर करावा असे वाटते, म्हणून ते नेहमी गर्दीपासून दूर राहून काम करतात. या प्रकारचे नाक असलेले लोक खूप लवकर मित्र बनवतात, परंतु तरीही बरेच लोक त्यांना स्वार्थी मानतात. अशा लोकांना कधीही पैशांची कमतरता नसते. त्यांचे नशीब खूप बलवान असते. लहान नाक असलेले लोक खूप उत्साही असतात. जोपर्यंत त्यांना कोणी त्रास देत नाही तोपर्यंत ते कोणाशी वाद घालत नाही किंवा भांडत नाही. असे मानले जाते की ते जरी चांगल्या मूडमध्ये असले लोक असले तरी त्यांना कोणी डिवचले की मात्र ते कोणत्याही थरारात जातात. याशिवाय ते लोक खूप रोमॅन्टिक असतात. त्यामुळे ते सहसा प्रेमविवाह करण्यास प्राधान्य देतात. त्यांचे संवाद कौशल्य खूप चांगले असते. सरळ नाक असलेले लोक खूप संवेदनशील असतात. त्यामुळे प्रत्येक संकटात लोकांच्या मदतीसाठी ते सदैव उपस्थित असतात. हे लोक खूप सहनशील आणि समजूतदार असतात. परंतु त्यांना जेव्हा कोणी सिरियसली घेत नाही तेव्हा ती गोष्ट त्यांना अजिबात आवडत नाही. असे लोक साधे जीवन जगण्यावर विश्वास ठेवतात. उधळपट्टी करत नाहीत. याशिवाय ते आध्यात्मिक स्वरूपाचे असतात. वाकडं नाक असणाऱ्या मुली मात्र त्यांच्या नाकाच्या आकाराच्या अगदी विरुद्ध असतात. या मुली अतिशय चरित्रवान आणि उदार मनाच्या स्वभावाच्या असतात. त्या एक उत्तम श्रोता सुद्धा असतात. मत व्यक्त करतानाही त्या सभ्यता सोडत नाही. यांना गोष्टीच्या गुंता वाढवणं अजिबात आवडत नाही.